Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. बेकायदेशीर पिस्टल बाळगणाऱ्या तरुणाला गुन्हे शाखेच्या दरोडे विरोधी पथकाच्या पोलिसांनी अटक केली आहे, तर एकावर गुन्हा दाखल केलाय. अटक केलेल्या आरोपींकडून दोन पिस्टल व दोन जिवंत काडतुसं जप्त केले आहेत. ही कारवाई रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री पावणे दहा वाजेच्या सुमारास आळंदी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मरकळ गावात केली. अर्जुन भाऊराव सूर्यवंशी, वयवर्ष वीस, राहणार कोकण धर्मशाळा, पद्मावती रोड, आळंदी असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. तर अंकित भस्के, राहणार चाकण याच्यावर भारतीय हत्यार कायदा, महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलीस शिपाई सुमित दत्तात्रय देवकर यांनी आळंदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हे शाखेकडून बेकायदेशीर शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्यात येत आहे. आळंदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत दरोडा विरोधी पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पोलीस पथकाला मरकळ गावातील माऊली इंजिनियर हार्डवेअर शेजारी एक व्यक्ती उभा असून त्याच्याकडे पिस्टल असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने त्या ठिकाणी जाऊन आरोपी अर्जुन सूर्यवंशी याला ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून ऐंशी हजार रुपये किमतीचे दोन पिस्टल व दोन हजार रुपये किमतीचे दोन जिवंत काडतुसं असा एकूण ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पुढील तपास दरोडा विरोधी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.